रिसोड इथं चिमण्यांची घरकुल योजना कार्यक्रम. सुखानं संसार थाटता यावा या अनुषंगानं कोणत्याही पतीपत्नीचं सर्वात महत्त्वाचं तसेच जीवनावश्यक स्वप्न म्हणजे आपलं एक छोटंसं घरकुल असावं. स्वतःच्या घराविषयी अनेक स्वप्न रंगवली जातात, नव्हे तर ते पूर्ण सुद्धा केली जातात. सुरक्षिततेच्या अनुषंगानं ही बाब फक्त मानवांकरताच लागू होत नाही, तर काही मोजके जलचर व भूचर प्राणी वगळता वंशवृद्धीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पशुपक्ष्यांना सुद्धा वाटतं की आपलं पण स्वतःचं घरटं असावं. पण आधुनिक युगातील वाढत्या लोकसंख्येच्या समप्रमाणात वाढत्या वसाहती तसेच टोलेजंग घरांमुळं अनेक पशुपक्ष्यांचं अधिवास नष्ट झाले आहेत किंवा केलं जात आहेत असं म्हणणं वावगं होणार नाही. गेल्या 2 दशकांपासून अनेक माध्यमाद्वारे ओरड होत आहे की चिमण्यांची संख्या झपाट्यानं कमी होती आहे. पण फक्त कोरडी ओरड करून किंवा कागदोपत्री चिमणी दिवस साजरा करून खरोखरच चिमण्यांची संख्या वाढेल का? तर मुळीच नाही. त्याकरता प्रत्यक्ष कृतीची जोड द्यावी लागेल हे तेवढंच खरं. साधारणतः 30 वर्ष अगोदर सूर्योदयापूर्वी जिथं प्रत्येकाच्या अंगणात घोळक्यानं चिमण्यांचे थवे चिवचिवाट करताना पाहून आनंदी चेहऱ्यानं घरातील गोंडस मुले सुद्धा हात उंचावून त्यांना प्रतिसाद देत असत, ते थवे आज रोजी लुप्त झाली आहे. चिऊताई स्वतः तिच्या दाण्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यास सक्षम आहे, पण खरा प्रश्न आहे त्यांच्या वास्तव्याचा. खोपा करण्यास जागाच मिळत नसेल तर वंशवृद्धी होईल कशी? हा एक चिंतनीय प्रश्न आहे. पूर्वीच्या टीनपत्र्याच्या किंवा माळवदाच्या घरामध्ये अनेक ठिकाणी चिमण्यांना वास्तव्य करण्याकरता सहजतेनं जागा उपलब्ध होत असे. पण आजकाल योजनाबद्ध पद्धतीनं बांधलेल्या सुसज्ज घरामध्ये चिमणीचं काय, पण मुंगीसुद्धा प्रवेश करू शकत नाही. सद्यस्थितीत केंद्र व राज्य शासनाला कडून घरकुल योजनेच्या अंतर्गत गरजूंना 2.5 लाखांपर्यंत अनुदान मिळत आहे. त्यापैकी फक्त 250 रुपये खर्च करून आपल्या चिवताईकरता घरात नाही पण किमान भिंतीवर तरी एखादं घरकुल लटकवा, अशी विनंती वजा सूचना वृक्षप्रेमी गजानन मुलंगे, पक्षीप्रेमी विनोद बांगर व अध्यापक गुणवंत थोरात यांनी समस्त पर्यावरण प्रेमींना केली आहे. रिसोड शहरामध्ये आतापर्यंत 255 चिमण्यांची घरटी लावण्याची नोंद झाली, ही उल्लेखनीय बाब आहे.